हे पापड वाळवल्यानंतर कसे दिसतात तर बघा, जवळून दाखवते तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने हे पापड दिसतात. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे सोमवार. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज पण आपण उपवासाचीच वस्तू बनवणार आहोत. तर काय बनवणार आहोत मी तुम्हाला सर्व काही व्हिडिओमधून दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मी जे काही पदार्थ केलेले आहे एक दोन दिवसामध्ये मी ते सर्व काही पदार्थ तुम्हाला तळून पण दाखवणार आहे कसे झालेले आहे. खूप म्हणजे खूप टेस्टी पदार्थ झालेले आहे आपले. तर आता आहे ना आज पण मी थोडासा साबुदाणा घेतलेला आहे आणि भिजवलेला होता रात्री झोपण्याच्या आधी. थोडंसं पाण्यामध्ये ना मीठ टाकलं चवीनुसार आणि साबुदाणा भिजून ठेवलेला आहे. तर आता आपल्याला या साबुदाण्याच्या आहे ना झाकणाच्या पापड्या करायच्या आहे. हे प्लॅस्टिकचे झाकणं आहे ना, तर हे सर्व काही झाकणं असे छोट्या छोट्या बरण्यांना झाकणं असतात ना, तर ते झाकणं जरी घेतले ना तुम्ही तरी चालेल. तर माझ्याकडे ना हे झाकणं आहे, मी या झाकणांमध्ये साबुदाणा टाकून त्याच्या आपल्याला पापड्या करायच्या आहे, म्हणजे पापड छोटे छोटे पापड करायचे आहे. तर मी तुम्हाला सांगते कशा करायच्या आहे. खूप सुंदर होतात हे आपण, पण एवढंच आहे का याला ना वेळ खूप लागतो, त्यासाठी मी ना तुम्हाला दाखवण्यासाठी ना थोडा साबुदाणा इथे घेतलेला आहे. तर आता आहे ना इथे आपल्याला आहे ना गॅसवरती थोडंसं पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे या पातेल्यामध्ये. पाणी जोपर्यंत तापतंय ना तोपर्यंत आता आपण ना झाकणार नाही ना साजूक तूप लावून घेऊ, म्हणजे साबुदाणा त्याला खाली चिटकणार नाही. तर शेंगदाणा तेल पण घेतलं तरी चालेल. मी या ठिकाणी ना तूप घेते. अगदी कमी तेल तूप लावायचं, कारण नंतर आहे ना वास येतो पापड्यांचा, तर एकदम थोडंसंच तेल लावायचं आहे. आणि एकदा तेल लावल्यानंतर 2-4 वेळेस त्यातून पापड केल्यानंतरच जेव्हा पापडी जर आपली पडत नसले ना झाकणावरती तरच परत आपल्याला त्याला तेल तूप लावायचं आहे. तर आता मी इथं झाकणार नाही ना सर्व तूप लावून घेते थोडं थोडं.
पातेल्यामध्ये पाणी ठेवल्यानंतर आहे ना त्या पातेल्यावरती ना आपल्याला एक स्टीलची चाळणी ठेवायची आहे. तुम्ही कोणती पण चाळण ठेवू शकता आणि त्यामध्ये आपल्याला त्यानंतर हे झाकणं ठेवायचे आहे.
तूप लावलेल्या झाकणाला आहे ना आपल्याला आहे ना यामध्ये ना साबुदाणा घालायचा आहे. तर अगदी कमी घालायचा, जास्त घालायचा नाही साबुदाणा. अशा पद्धतीने आता आपण आहे ना सर्व झाकणं भरून घेऊ.
सर्व झाकणं आता आपण चाळणीवरती ठेवल्यानंतर आहे ना आपल्याला त्याला वाफ देण्यासाठी ना एक ताटली ठेवायची. वाफ बाहेर जाऊ नये म्हणून ताटलीवर काहीतरी जड वस्तू ठेवल्याने ना वाफ पण छान बसेल आणि आपल्या झाकणाच्या वाफेच्या साबुदाण्याच्या पापड्या पण खूप सुंदर होतील. तर 1-1.5 मिनिट झालेला आहे आपल्याला वाफ देऊन. आता मी आहे ना बघते आपल्या पापड्या झाल्या आहे की नाही. एकदम छान झालेला आहे, जास्त वेळ पण नाही लागला, एकच मिनिट झालेला आहे फक्त मी झाकणं ठेवून. तर दाखवते तुम्हाला, बघा साबुदाणा पूर्ण शिजलेला आहे आणि खूप छान असा झालेला आहे. तर आपण आता खाली ठेवून घेऊया. एक थाळी घेतलेली आहे मी, तर यावरती ना थोडंसं तुपाचा हात लावते, म्हणजे आपल्या या पापड्या ना त्याला चिटकणार नाही. अगदी कमी लावलेला आहे. आणि त्यानंतर आता हे झाकण आपल्याला फक्त असे टाकायचे आहे. आणि बघा खूप सुंदर आणि एकदम पटापट पडलेले आहे, खूप छान झालेले आहे. आता पुन्हा एकदा आहे ना हे झाकणांमध्ये परत साबुदाणा टाकून आहे ना परत लावून देऊ. तर आता इथं माझे साबुदाण्याचे वाफेचे पापड तयार झालेले आहे आणि खूप छान असे मस्त सुंदर दिसत आहेत. तर दोन थाळीवरती मी ठेवलेले आहे आणि आता यांना आहे ना वरती टेरेसवरती जाऊन आहे ना उन्हामध्ये ठेवते. आणि हे पापड करण्यासाठी ना इथे प्लास्टिकचे झाकणं वापरायचे. या प्लास्टिकच्या झाकणाने खूप पटापट पापड निघतात. असे तुमच्या घरामध्ये जर डबे असेल ना प्लास्टिकचे तर त्याचे पण तुम्ही झाकण वापरू शकता, किंवा मग असे काचेच्या बरण्या असतात आपल्याकडे, याचे पण असे प्लास्टिकच्या झाकणांमध्ये खूप छान निघतात. तर याने ना आपण हे सर्व काही पापड करू शकतो आणि खूप छान होतात हे पापड. तर आता तुम्हाला दाखवते हे पापड वाळवल्यानंतर कसे दिसतात. तर बघा जवळून दाखवते तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने हे पापड दिसतात. तर मी तुम्हाला आता हे तळून पण दाखवते कसे होतात. तळल्यानंतर आहे ना खूप छान असे मस्त फुलतात. तर मी इथे कढईमध्ये ना तेल ठेवलेलं आहे, तापत शेंगदाणाच तेल ठेवलेलं आहे मी इथे, कारण सोमवार आहे आणि उपवास आहे त्यामुळे. तर आता आपण आहे ना चला पापड पण तळून बघू. त्याआधी ना मी ना हे सर्व उन्हामध्ये ठेवून येते या थाळी. आणि आजचे तुम्हाला माझे साबुदाण्याचे वाफेचे पापड कसे वाटले, आवडले असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आहे ना आपण आहे ना साबुदाण्याच्या वाफेच्या पापड्या तुम्हाला मी ज्या दाखवल्या ना त्या तळून दाखवते कशा होतात. आता आपण तेलामध्ये ना तेल खूप तापलंय आणि तेलामध्ये आता आपण पापड टाकू. आणि ह्या ताटामध्ये ना मी ज्या वस्तू केलेल्या आहे ना 2-3 दिवसापूर्वी, तर त्या पण सर्व वस्तू घेतलेल्या आहे मी, त्या पण तळून दाखवते तुम्हाला कशा झालेल्या आहे. तर हे खिरीचे पापड आपण केलेले होते साबुदाणा आणि बटाटा किस टाकलेला होता त्यामध्ये, त्यामध्ये मिरची पावडर मीठ पण टाकलेलं होतं, या पण खूप सुंदर लागतात. आणि बटाटा वेफर्स त्यानंतर चकली चकली पण एकदम कडक कुरकुरीत झालेली आहे उन्हामध्ये वाळवल्यानंतर आणि आता तळल्यानंतर पण एकदम कुरकुरीत लागेल. तर चला सर्व काही पदार्थ आता आपण तळायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी ना ही जी साबुदाणा वाफेवरची पापडी मी तुम्हाला आत्ता करून दाखवली ना, तर ही आपण तेलामध्ये टाकू. खूप छान असा मस्त साबुदाणा पापड आपला इथे तळून रेडी आहे आणि खूप फुलला पण खूप छान आहे. तर खूप सुंदर असे मस्त झालेले आहे आपले हे साबुदाणा पापड. खूप छान अशा मस्त चकल्या झालेल्या आहेत. तर आता आपण ही खिरीची पापडी केलेली होती ना साबुदाण्याची, तर ती पण तळून दाखवते तुम्हाला. हे बघा किती सुंदर झालेली आहे ही सुद्धा. तेल थोडं जास्त तापलेलं आहे, थोडंसं तेल आहे ना थंड होऊ देऊ, कारण वेफर्स आहे ना खूप पातळ पातळ केलेले आहे आणि एकदम गरम तेलामध्ये टाकल्यानंतर लाल होऊ शकता. त्यामुळे थोडंसं एक मिनिटं तरी थांबू आपण, थोडंसं तेल थंड होईपर्यंत. तोपर्यंत तुम्हाला दाखवते इतक्या सुंदर मस्त या खिरीच्या पापड्या केलेल्या होत्या साबुदाण्याच्या, या पण खूप छान झालेल्या आहे, एकदम फुलल्या आहे. आणि ह्या आपण आता मी केल्या ना वाफेवरच्या तुम्हाला दाखवल्या ना, तर या झाकणाच्या वाफेच्या पापड्या आहे, खूप छान झालेल्या आहे. तर बघा फरक तुम्ही बघू शकता. आणि दोन्हींना पण टेस्ट खूप आहे, ही पण खूप टेस्टी लागते आणि ही पण खूप टेस्टी लागते. तर करण्याची पद्धत थोडीशी वेगळी वेगळी आहे. तर चकली पण खूप सुरेख झालेली आहे, खूप छान अशी मस्त कुरकुरीत अशी चकली झालेली आहे आपली. तर आता आहे ना वेफर्स तळू आपण. आज आहे सोमवार आणि सोमवार असल्यामुळे उपवासासाठी चकली, वेफर्स, पापड्या सर्व काही तळून झालेलं आहे. आणि आता आहे ना पुढे हॉलमध्ये जाऊन मिस्टरांना पण देते आणि मी पण खाते. तर चला तुम्ही पण या खायला. खूप छान असे मस्त कुरकुरीत आपले उपवासाचे सर्व काही पदार्थ झालेले आहे.
घ्या ना तुम्हाला.
छान झाले ना चकल्या?
उपवासासाठी ना एवढे सर्व पदार्थ तळून घेतलेले आहे आणि खूप छान झालेले आहे सर्व काही पदार्थ. तर आज फराळ झाल्यानंतर आहे ना तुम्हाला अजून एक वस्तू पण दाखवायची आहे, तर ती काय आहे ते पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तोपर्यंत आहे ना आम्ही सर्व काही फराळ फिनिश करतो. आता आपल्या युट्यूबच्या कामासाठी जी महत्वाची वस्तू लागत होती ना मला, ती मला भेटलेली आहे. तर ही बघा, तर हा स्टँड आहे, हे राहुलने गिफ्ट घेतलेला आहे माझ्या बर्थडेसाठी. तर हा स्टँड आहे ना युट्यूबसाठी मला खूप महत्वाचा होता आणि इतके दिवस मी आहे ना दुसऱ्याच वस्तूने, काय रे,
काय नाही, काय नाही.
तर इतक्या दिवस आहे ना स्टँड नव्हता. तर तुम्हाला दाखवते मी, माझी जी पण व्हिडिओची शूट मी करत होते ना तर ते एका चिमट्याद्वारे करत होते मी, ते पण तुम्हाला दाखवते. आणि हा स्टँड खूप दिवसापासून घ्यायचा होता, तर राहुलने माझा बर्थडे होता ना तर त्यानेच घेतलेला आहे मला बर्थडे गिफ्ट. तर मी हे तुम्हाला दाखवलं. आणि हा स्टँड छोटा पण करता येतो आणि हाईट पण वाढवता येते, म्हणजे आपल्याला लहान मोठ्या पद्धतीत जसं शूट करायचं आहे ना त्या पद्धतीमध्ये स्टँड छोटा मोठा करता येतो. आणि खूप छान अशी वस्तू घेतलेली आहे मला राहुलने, त्याने मला सांगितलं नव्हतं, अचानक आणली घरामध्ये, पण ते बघून मी खूप खुश झाले कारण मला खूप गरज होती या वस्तूची. कारण शूट करायचं असलं ना तर मला खूप प्रॉब्लेम येत होता. मी ज्याने शूट करत होते ना ते मला ठेवण्यासाठी ना खूप ॲडजस्टमेंट करावं लागत होती, त्याच्यासाठी मला स्टँड घ्यायचाच होता. म्हटलं आपलं युट्यूबचं पहिलं पेमेंट आल्यानंतर घेऊ, पण त्याआधीच राहुलने मला इतकं छान असं मस्त गिफ्ट दिलेलं आहे आणि मला पण आवडलं. तर आता हे मला माझ्या कामासाठी खूप म्हणजे अशी उपयोगी वस्तू झालेली आहे. तर तुम्हाला मला दाखवायची होती, तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पण आपल्या युट्यूबच्या फॅमिलीला दाखवावं. तर आता रिंग लाईटची लाईट पण चेंज होते, त्यामध्ये 3 कलर आहे ना.
हम्म.
तर जिथे अंधार असतो ना, माझ्या मागच्या बेडरूममध्ये ना थोडासा अंधार आहे, तर त्या ठिकाणी मला आहे ना लाईटची पण खूप गरज होती, त्यामुळे मग रिंग लाईट पण मला यूज होईल. तर अशा पद्धतीने आहे आणि इथे मोबाईल लावला जातो. तुम्हाला दाखवते याआधी मी कशाने सर्व काही शूट करत होते तर ते पण दाखवते. तर राहुल आण रे तो स्टँड. तर हा बघा हा चिमटा आहे आणि हा तुम्हाला माहिती असेल, हा आहे ना मोबाईल अटकवण्यासाठीच वापरला जातो जेव्हा आपण ड्रायव्हिंग वगैरे करतो ना किंवा घरामध्ये, तर त्यासाठी याचा यूज होतो. तर हे पण भावाचं आहे, मी त्याच्याकडूनच आणलेलं होतं, त्याने दिलं होतं मला, त्याच्याकडे 2 होते म्हणून. आणि हा चिमटा आहे ना मी यात स्टँडला लावायची. हा काही स्टँड नाही आहे बरं का, हा आहे ना हंडे, पाण्याचे हंडे किंवा माठ भरून ठेवण्यासाठी मी ना बनवून घेतलेला होता, खूप जुना आहे, तर मी त्याचा यूज केला. याला आहे ना असं 4 पाय आहे आणि याला मी असा चिमटा लावत होते. त्यानंतर आहे ना हे ना मला कुठे पण ठेवता येत होतं. कधी कधी मी जिन्यावरती किंवा खुर्चीवरती, जर मला हाईट वाढवायची असली ना तर मी खुर्चीवरती या स्टँडला ठेवायची आणि मग सर्व काही किचनमध्ये शूट करत होते. तर असं काही सर्व आत्तापर्यंत मी यानेच सर्व शूट केलेलं आहे. पण या स्टँडने आता खूप इझी जाईल मला शूट करायला.
त्यामुळे मला पण खूप आवडला हा स्टँड. बऱ्याच यूट्यूबच्या ज्या काही वस्तू असतात ना, त्या हळूहळू टप्प्याटप्प्याने आता मी घेतच जाणार आहे. यूट्यूबसाठी जी पण महत्त्वाची वस्तू लागते ना, ती वस्तू आता घरामध्ये आलेली आहे. तर आता हा स्टँड आहे ना, या स्टँडने सर्व काही शूट करणार आहे उद्यापासून मी. आणि उद्याचा ब्लॉग पण बघा, उद्या पण आपल्याला एक नवीन वस्तू बनवायची आहे आणि ती काय आहे ती उद्याच समजेल तुम्हाला. तर सकाळी आता आपण साबुदाण्याच्या वाफेच्या पापड्या बघितल्या आणि तुम्हाला मी जे पण मी पदार्थ बनवले ना, ते सर्व काही तुम्हाला तळून पण दाखवले. खूप छान असे मस्त सर्व काही टेस्टी झालेले आहे सर्व पदार्थ. तर आता चला व्हिडिओची एंडिंग करते, कारण आहे ना आता बराच वेळ झालेला आहे, बघा 2:30 वाजलेले आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.